नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. तर थंबनेल आणि टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आजचा आपला टॉपिक काय आहे. परंतु तुम्ही असा विचार कराल की हिचं डोकं बिकं फिरलं की काय, की ही सांगते की आपल्यामध्ये काही वाईट अवगुण हे असायलाच हवे, आपल्यामध्ये वाईट गोष्टी ह्या असायलाच हव्या. तर हो, आपल्यामध्ये थोड्याशा वाईट गोष्टी असायलाच हव्या. वाईट हे त्या जगाच्या दृष्टीने त्या वाईट आहेत, परंतु आपल्यासाठी त्या गोष्टी अतिशय चांगल्या आहे. तर याबद्दलच आपण पॉईंट टू पॉईंट बोलणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पहिला पॉईंट असा आहे की एकटेपणाची सवय लावा. एकटेपणा म्हणजे काय? आपण स्वतःला दिलेला थोडासा वेळ, स्पेस ज्याला आपण म्हणू शकतो आजकालच्या भाषेमध्ये, की थोडीशी आपल्यासाठी जी स्पेस असते, ज्यामुळे आपण आपलं काम हे अगदी व्यवस्थितपणे पार पाडू शकतो. त्यामुळे आपल्याला स्वतःचा थोडासा स्पेस हवा. म्हणजे प्रत्येक कुठल्याही नात्यामध्ये थोडासा स्पेस हवाच. नवरा बायकोचं नातं असो किंवा आपली एखादी मैत्रीण असो, तिच्यासोबत एखादं नातं असो, त्यामध्ये आपल्याला स्पेस हवाच. म्हणजे अगदी कोणी कोणी म्हणतं की खूप सारे मित्रमैत्रिणी असले की खूप जणं आपल्याजवळ अटॅच असले किंवा खूप जणांच्यासोबत आपले रिलेशन चांगले असणं ही एक वेगळी गोष्ट आहे. परंतु मित्रमैत्रिणी असणे, रोजच गप्पा करणे, याला आपण हेल्दी रिलेशन किंवा फ्रुटफुल रिलेशन असं म्हणू शकत नाही. तर प्रत्येकाला प्रत्येकाचा स्पेस दिला पाहिजे. म्हणजे समोरच्यालाही समोरच्याचा स्पेस दिला पाहिजे. त्याच्याही पर्सनल काही गोष्टी असतात, त्यातही आपण इंटरफेअर करायला नको, आणि आपल्याही अगदी काही पर्सनल गोष्टी असतात, त्याच्यातही समोरच्याला इंटरफेअर करायला देणं नको. तर याला आपण म्हणतो की एकलकोंडेपणा किंवा एकटेपणा किंवा स्पेस असं आपण याला म्हणू शकतो. तर थोडासा स्पेस हा आपण आपल्यासाठीही ठेवला पाहिजे, कारण की त्यामुळे आपण आपल्या स्वतःलाच व्यवस्थित ओळखू शकतो. आपलं काम हे अगदी व्यवस्थितपणे आपण आपलं पार पाडू शकतो आणि त्यामुळे आपली प्रगती देखील होते. म्हणजे आज तुम्हाला एखादा तुम्ही विचार केला सकाळी झोपेतून उठल्यानंतर की आज मला हे काम करायचं आहे, तर त्या दिवसभरामध्ये तुमचं ते काम पूर्ण होते का, म्हणजे तुम्ही किंवा तुम्ही दुसऱ्यांसोबत बोलण्यात हा वेळ तुमचा जातोय, तर त्यानुसार तुम्ही तुमच्या टाईम मॅनेजमेंट देखील करायला हवी. की असं नाही की ही माझी मैत्रीण आहे की तर तिला आता मी नाही कसं म्हणू. तर ह्या सर्व गोष्टी कुठेतरी आपल्या प्रगतीमध्ये अडथळे ठरतात. त्यामुळे मी असं म्हटलं की आपल्याला थोडासा वेळ हा हवा. आणि ह्या सगळ्या गोष्टी कधीकधी असं होतं की मैत्रिणींचा ग्रुप असतो, आपण म्हटलं नाही मला आज काम आहे, मी आज नाही येऊ शकत, तर समोरच्याला असं वाटतं की अरे ही स्वतः घरामध्ये काय करते किंवा स्वतःच एकटी राहते, आमच्यासोबत मिक्स होत नाही. परंतु ह्या गोष्टी त्यांच्या दृष्टीने एकलकोंडेपणा आहे किंवा त्यांच्या दृष्टीने ती वाईट आहे, परंतु आपल्या प्रगतीसाठी ही गोष्ट अतिशय चांगली आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काही करायचं असेल तर तुम्हाला थोडासा वेळ, स्पेस हा स्वतःसाठी काढून ठेवावा लागेल आणि त्यानुसार तुम्हाला तुमचा टाईम मॅनेजमेंट करूनच तुम्हाला पुढं जावं लागेल. तर दुसरा मुद्दा असा आहे की नाही म्हणायला शिका. तर कधीकधी असं होते की सगळा आपला ग्रुप चालला आहे परंतु आपण जात नाही आहे. सगळ्याजणी आपल्याला एकटं देखील पाडतात की चला जाऊ दे, आता गृहीत धरतात की ही तर येतच नाही. तर ते नाही म्हणायला देखील आपल्याला जमलं पाहिजे. जर तुम्हाला एखादं काम असेल, तर तुम्हाला त्या गोष्टीला नाही म्हणता आलं पाहिजे की नाही, मी आज नाही येणार आणि तुमचं काम हे तुमचं व्यवस्थित होऊन जाईल. तर नाही म्हणणं देखील एक कलाच आहे. नाही म्हणायला देखील आपल्याला जमलं पाहिजे. म्हणजे कुणाची मदत करायची असं नाही, अगदी आपण आपल्याकडे जो व्यक्ती आला त्याला खरंच मदतीची गरज आहे तर तुम्ही मदत ही नक्की करा, कारण की मदत ही केलीच पाहिजे. कुणीही असो, कुठल्याही याच्यामध्ये त्याला मदत पाहिजे असेल तर तुम्ही मदत ही नक्की करा. परंतु जेव्हा तुम्हाला काम आहे आणि एखाद्या गोष्टीची समजा अशीच ती महत्त्वाची गोष्ट नाही, तर तुम्ही ती सोडून द्यायला शिकायला हवी आणि आपल्या कामावरती फोकस हा जास्त करायला हवा. मुद्दा असा आहे की भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीवरती जास्त विचार करायचा नाही, कारण की भूतकाळ हा आपण बदलू शकत नाही. पास्टमध्ये जे झालं ते आपण कधीच बदलू शकत नाही. सारखी त्याच्यावरती चर्चा करायची, सारखं तेच तेच कुठं गोष्टी उगाळत बसल्यामुळे देखील आपलं फ्युचर हे खराब होते.
त्याच त्याच बसायचं.
आपण सध्या वर्तमानामध्ये, प्रेझेंटमध्ये आपण काय करू शकतो त्यावरतीच आपलं फ्युचर हे डिपेंड असते. त्यामुळे आपण प्रेझेंटमध्ये अशा काही गोष्टी करायला हव्यात की जेणेकरून आपलं फ्युचर हे बेटर होईल, ब्राईट होईल. त्या दृष्टीने आपण पाऊल हे उचलले पाहिजे, ना की आपण भूतकाळामध्ये काय केलं त्याविषयी सतत चर्चा करत राहायची, बोलत राहायचं आणि दुःख व्यक्त करत राहायचं. म्हणजे त्या चुका झाल्या त्या चुकामधून आपण काहीतरी शिकायचं आणि पुढे चालत राहायचं. चुका ह्या प्रत्येकाकडून होत असतात, असं कोणीच व्यक्ती नाही जो परफेक्ट असतो. प्रत्येकाकडून चुका होत असतात आणि चुका झाल्याशिवाय माणूस प्रगती देखील करू शकत नाही. म्हणजे जो जेवढा चुकला तो तेवढा शिकला. तर त्यामुळे चुका ह्या घडल्या तर त्याच्यातून आपण शिकत राहायचं की अजून आपल्याला ही चूक इथे झाली होती, त्यामुळे दुसरी चूक ही आपल्याकडून व्हायला नको. तर आपण या गोष्टीतून शिकत असतो. त्यामुळे देखील भूतकाळात घडून गेलेल्या गोष्टीवरती चर्चा न करता समोर आपण आपल्या भविष्याकडे बघायचं आहे आणि आपल्या प्रेझेंटमध्ये जेवढं आपल्याला परफेक्ट करता येईल तेवढं परफेक्ट करण्याचा हा प्रयत्न करायचा आहे. कारण की आपल्या हाती फक्त प्रयत्न करणं असते. तुम्ही जर का देवावरती विश्वास ठेवत असाल तर तुम्ही भगवंतावरती सगळं सोडून द्या आणि फक्त कर्म करत राहा. म्हणजे भगवद्गीतेमध्ये सांगितलेलंच आहे की कर्म करत राहा, फळाची आशा करू नका, करत राहायचं, देणारा देव हा बघून घेतो, आपल्या पदरामध्ये चांगलं फळच पडते.
कर्म करत तुम्ही जर त्यामुळे
का आध्यात्मिक गोष्टीवरती विश्वास ठेवत नसाल, तुमचा देवावरती विश्वास ठेवत नसाल तर सगळं काही वेळेवरती सोडून द्या. कारण वेळसुद्धा, काळसुद्धा प्रत्येक गोष्ट ही परफेक्ट बनवत जातो. म्हणजे कुठलीही गोष्ट जर आपल्याला ती खूप अवघड वाटत असेल की नाही आता मी ही नाही करू शकत, तर ती गोष्ट काही वेळ गेल्याच्यानंतर ती अगदी सोप्या सोप्या गोष्टीमध्ये तिचं रूपांतर होत जाते. तुम्ही अनुभव घेऊन बघा, तुम्हाला याचा अनुभव येईल की एखादी गोष्ट आज आपल्याला खूप मोठी वाटते की बापरे आता हे कसं होणार, मी कसं करू, माझ्याच्याने हे जमणारच नाही. तर ती गोष्ट अशी आहे की ती काही काळानंतर त्या गोष्टीबद्दल आपल्याला काहीच वाटत नाही. अरे ही तर खूप इझी होती आणि मी तेव्हा उगीच कांगारा केला की अरे ही व्यवस्थित होत नाही, होतच नाही आहे माझ्याकडून. तर ती गोष्ट तुम्ही सोडून द्यायला शिका, let it be करायला शिका. तुम्ही प्रयत्न करून जर का थकला असाल, तुम्हाला असं वाटत असेल की बस माझी प्रयत्नाची लिमिट ही एवढीच होती, मी याच्यावर व्यतिरिक्त आता काहीच करू शकत नाही, तर ती गोष्ट सोडून द्या, let it be करून द्या तिला, कारण की ती गोष्ट आपल्या हाती नाही, त्या गोष्टीमध्ये आपण काहीच करू शकत नाही. अशा प्रकारे जर का आपण विचार केला तर आपल्याला त्याचं दुःख देखील राहणार नाही. मुद्दा असा आहे की कोणासोबतही कधीच कंपॅरिझन करायचं नाही, म्हणजे कुठल्याच गोष्टीत कोणाच्यासोबत कधीच कंपॅरिझन करायचं नाही. म्हणजे असं होते की हिच्याजवळ, म्हणजे बायकांचं असं असतं की अरे हिच्याजवळ ही ज्वेलरी आहे माझ्याकडे नाही, किंवा हिच्याकडे ही साडी आहे माझ्याकडे नाही. पण खरंच आपण त्याबद्दल विचार करतो का की या गोष्टीची आपल्याला गरज आहे का? आपल्याला गरज नसतानाही आपण त्या गोष्टीसोबत कंपॅरिझन करतो. किंवा कुणाचा मुलगा खूप हुशार असेल तर आपण आपल्या मुलांच्यासोबत त्याची कंपॅरिझन करतो, परंतु असं करायला नको, कारण की प्रत्येक मुलगा किंवा मुलगी जे each and every child is unique, त्यामुळे प्रत्येक मुलांमध्ये काहीतरी युनिक असा गुण असतो आणि आपण तो ओळखायला हवा आणि त्यातून आपण त्याला मुलांना मार्गदर्शनही करायला हवं. तर कुठल्याच गोष्टीमध्ये कशाच्याच बाबतीत कंपॅरिझनही करायला नको. तर सेल्फ कंपॅरिझन तुम्ही करा की तुमच्याच्यानं काय चुकतं आहे, तुम्ही अजून बेटर कुठली गोष्ट करू शकता. तर सेल्फ कंपॅरिझन तुम्ही करून बघा. प्रत्येक, मी जसं म्हटलं की each and every child is unique, त्याप्रमाणेच each and every human being is unique. म्हणजे प्रत्येकामध्ये देवाने काहीतरी गॉड गिफ्टेड असं काही गोष्टी दिलेल्याच असतात, परंतु आपण त्या ओळखू शकत नाही आणि आपण त्याच्यावरती मग काम करू शकत नाही. त्यामुळे स्वतःला ओळखा, स्वतःसोबत बोला. तुम्ही जेवढं तुमच्या स्वतःला ओळखाल तेवढं तुम्हाला कुणीच ओळखू शकत नाही आणि कुणीच तुम्हाला त्यावरती मार्गदर्शन देखील करू शकत नाही. म्हणजे तुम्ही कोणाकडे गेलेसुद्धा आणि तुम्ही तुमचा इश्यू मांडलासुद्धा, परंतु सगळ्याच गोष्टी तुम्ही त्या व्यक्तीला सांगाल असं नाही की तुम्ही काहीतरी गोष्टी आपल्या पर्सनल असतात, एक लिमिट असते, त्यापुढे आपण कुणालाच काही सांगू शकत नाही. परंतु आपल्या स्वतःच्या मनाला आपल्याबद्दलच्या सर्व गोष्टी माहीत असतात. त्यामुळे तुम्ही स्वतःशी बोला, स्वतःसोबत सेल्फ कंपॅरिझन करा आणि अजून अजून बेटर ह्या गोष्टी करत चला. पुढचा मुद्दा असा आहे की थोडंसं स्वार्थी बना. स्वार्थी बना म्हणजे परत आपला तोच पहिलाच पॉईंट आहे की स्वतःला स्पेस द्या, स्वतःसोबत बोला, स्वतःला ओळखा. स्वतःला तुम्ही जेवढं ओळखू शकाल, स्वतःसोबत तुम्ही मनन चिंतन करा की माझं कुठं काय चुकतं आहे, की मी जे मी हाती काम घेतलं आहे ते पूर्ण होत नाही किंवा माझी प्रगती होत नाही. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडत असतील त्या करा. त्या गोष्टीतून तुम्हाला तुमची अजून चांगली प्रगतीही होऊ शकेल. कारण की ज्या गोष्टीमध्ये आपण आपल्या आवडीचं काम असलं तर ते आपण आनंद घेऊन काम करतो आणि त्यामध्ये आपली प्रगती होते. तर त्यानुसार तुम्ही थोडंसं स्वार्थी बना. म्हणजे रूल असा आहे की समोरचा व्यक्ती त्याच्या नजरेतून आपल्याला हा बघत असतो. जेव्हा त्याचं काम असतो तेव्हा तो अतिशय चांगलं गोड बोलून आपल्याकडून काम करून घेतो आणि जेव्हा आपली खरंच वेळ असते तेव्हा तो व्यक्ती आपल्याकडे पाठ फिरवतो किंवा ज्या ज्या परिस्थितीमध्ये त्यांना जसं जसं योग्य वाटते त्यानुसार देखील ते आपल्याला ॲनालिसिस करत असतात की हां, इथे ही अशी वागली, इथे ही बरोबर आहे आणि इथे ही चुकीचं आहे. परंतु आपण जर एखादा व्यक्ती सगळ्या गोष्टींमध्ये चांगलाच वागत असेल तर समोरचा हा ॲनालिसिस करत असतो की कुठे त्याच्या आवडीप्रमाणे तो ॲनालिसिस करत असतो की इथे ही चांगली होती, इथे ही वाईट होती. त्यामुळे तुम्ही थोडंसं स्वार्थी बना. तुम्हाला तुमची जर का प्रगती करायची असेल तर तुम्ही स्वतःला वेळ द्या, स्वतःशी बोला, स्वतःशी मननचिंतन करा.
आणि चांगल्या चांगल्या गोष्टी ऐकत चला, वाचत चला, त्यातून देखील आपण खूप शिकतो. पुस्तकं वाचत चला. अनेक गोष्टी आहेत आजकाल की ज्यातून आपल्याला अनेक सोर्सेस आहेत की खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला ऐकायला मिळतात, वाचायला मिळतात. खूप माणसं जे सक्सेसफुल झालेले आहेत तर त्यांनीसुद्धा स्वतःला खूप वेळ दिलेला आहे. जे सक्सेस पीपल आहेत ते असे कधीच बाहेर दिसणार नाही, कारण की जेवढा वेळ आपण स्वतःला देऊ तेवढंच आपण आपली प्रगती करू शकतो. त्यामुळे देखील मी म्हटलं की आपल्याला स्पेस हवा, आपल्याला थोडासा स्वार्थीपणा देखील हवा. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये असं नाही की आपण कुणाची मदत करायची नाही. जो व्यक्ती आपल्या दारामध्ये येईन, आपल्याकडे येईन, त्या व्यक्तीची मदत ही आपल्याकडून झालीच पाहिजे. एनी how आपण त्या व्यक्तीला मदत ही करायलाच हवी, कारण की मदत करणे हे सगळ्यात जास्त पुण्य आहे. म्हणजे तुम्ही काहीही करू नका, पण समोरचा व्यक्ती तुमच्याकडे काही अडचणीत असेल, तो आला तर त्याला मदत ही नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे मला motivation मिळते आणि मला अजून व्हिडिओ बनवण्यासाठी जास्त एनर्जी येते. त्यामुळे प्लीज व्हिडिओला तुम्ही लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.